तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी Uddhav Thackeray यांची Saaamanaमध्ये मुलाखत घेतली आहे. या मुलाखतीचा टीझर लॉन्च करण्यात आलाय. ही मुलाखत एकोणीस आणि वीस जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे. या टीझरमध्ये त्यांनी महत्त्वाचं विधान केलंय. आता माझ्यासोबत राज ठाकरेही आहेत असं Uddhav Thackeray म्हणाले.
जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
माझी शिवसेना खरी आणि माझं चिन्ह खरं, डुप्लिकेट शिवसेना भाजपात विलीन करायला निघालेले आहे.
उद्या मी निवडणूक आयुक्ताचं नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं, माझं नाव बदललं तर मी त्याला धोंड्याच म्हणणार.
मोदीसारख्या विष्णूच्या अवतारानं लोकसभेत बहुमत गमावणं याकडे तुम्ही कसं पाहता?
देशात अस्थिरता ठेवायची,
जे फोडा झोडा आणि राज्य करा,
सर्वसामान्य जनतेला नेहमी चिंताग्रस्त ठेवायचं, एक तणावग्रस्त ठेवायचं. हा आता तोडा फोडा जोडा.
फक्त सहा महिन्यामध्ये हे कसं घडलं?
लोकसभेच्या वेळेला अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला.
आज जे ढोल वाजवले जात आहेत न केलेल्या कामाचे, आणि तुम्ही केलेल्या कामाची साधी पिपाणी वाजवली नाही,
हां, मीच एक मुख्यमंत्री असा होतो कोणी न मागता दोन लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं मी त्याला मुक्त केलं होतं.
तर आपण माफ करा.
जो नियमित कर्ज परतफेड करत होता किंवा करतो त्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी.
शिवभोजन थाळी असेल गरिबांसाठी, मी शेत आपण मालमत्ता कर रद्द केलेला आहे, आपण करोनाच्या काळातलं जगातलं उत्तम काम आपण करून दाखवलं.
मुं मुंबईमध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर रद्द. गंगेमध्ये कशी प्रेतं वाहत होती, गुजरातमध्ये कशा सार्वजनिक चिता पेटलेल्या होत्या, या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे
शिंदे गटाला पन्नासच्या वर जागा मिळाला, हा जादूटोणा आहे की काय?
कदाचित त्यांनी डायनासोरच कापला असेल.
<laughs>
दरम्यान मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी टीझरवरती काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
बघ कसं आहे की त्या दिवशी सुद्धा उद्धव साहेबांनी ती तीच भावना व्यक्त केली, त्यानंतर गिरणी कामगारांच्या मोर्चाला ती भावना व्यक्त केली. राज ठाकरेंनी जो विषय राजसाहेबांचा होता तो मराठी विषयापुरता मर्यादित त्यांनी त्यावेळेला भूमिका मांडली होती. आणि कुठलाही एखादा विषय असेल तर त्याला वेळ हा लागत असतो ना, वेळ हा जावाच लागतो, त्याशिवाय होत नाही. त्यामुळे राजसाहेबांच्या मनामध्ये असंख्य काही गोष्टी असू शकतात, त्याच्यानंतर योग्य वेळी ते बोलतील.
नाही, पण काही.